नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बाळासाहेब शिंदे सरांच्या परिपूर्ण मराठी व्याकरण या पुस्तकांमधील शंभर प्लस समानार्थी शब्द पाहणार आहोत आणि हा आपला पार्ट वन आहे. पार्ट टूमध्ये आपण आणखीन शंभर प्लस समानार्थी शब्द पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपले पहिले शब्द काय आहे. पहिला शब्द आहे अरण्य. अरण्य या शब्दाच्या समानार्थी काय काय येतं पहा. जंगल, कानन, वन, विपिन, रान आणि अटवी हे शब्द अरण्याच्या समानार्थी येतात. पुढचा शब्द आहे आकाश. आकाशच्या समानार्थी येतं गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतराळ, आभाळ, व्योम, अंतरिक्ष किंवा वितान हे शब्द आकाश या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे अश्व. अश्वच्या समानार्थी येतं तुरुंग, घोडा, वारू, वाजी, हय आणि तुरंगम हे शब्द अश्वच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द पहा आश्चर्य. आश्चर्याच्या समानार्थी येतं अचंबा, नवल किंवा विस्मय. त्याच्यानंतरचा शब्द आहे अमृत. अमृतच्या समानार्थी येतं सुधा किंवा पियुष. पुढचा शब्द आहे आहार. आहाराच्या समानार्थी आहे खाद्य किंवा भोजन. त्याच्यानंतर येतं अनल. हा शब्द बऱ्याच वेळा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो, ह्याला I am P करून ठेवा तुम्ही. ह्याच्या काय येतं तर अनलच्या समानार्थी येतं अग्नी, विस्तव, पावक, वनी किंवा वैश्वानर. पुढचे शब्द पहा. पुढचा आहे आठवण. आठवणच्या समानार्थी येतं स्मृती किंवा स्मरण. नंतरचा शब्द आहे आमूलाग्र. आमूलाग्र म्हणजेच काय, मुळापासून शेंड्यापर्यंत, हा त्याच्या समानार्थी आहे. त्याच्यानंतर आहे अभिषेक. अभिषेकला समानार्थी येतं अभिषव किंवा अभिशेष. पुढचा शब्द आहे आई. हा सुद्धा I am P करा, याच्यावर सुद्धा विचारले जातात. तर त्याला समानार्थी आहे जननी, माय, माऊली, माता, मातोश्री आणि जन्मदात्री. पुढचा शब्द आहे अभिनय. अभिनयला समानार्थी आहे अंगविक्षेप किंवा हावभाव. त्याच्यानंतर आहे अही. अही ज्याला सर्प, साप किंवा भुजंग असं देखील म्हटलं जातं समानार्थीमध्ये. पुढचा शब्द आहे आकांक्षा. आकांक्षाच्या समानार्थी येतं इच्छा. त्याच्यानंतर येतं अर्जुन. अर्जुनलाच भारत, पार्थ, धनंजय, किरीट आणि फाल्गुन हे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्र शब्द पहा. पुढचा येतो आमरण. आमरणच्या समानार्थी येतं मरेपर्यंत. पुढचा शब्द आहे आण, ज्याला शपथ असं समानार्थीमध्ये बोललं जातं. पुढचा शब्द आहे अमित. अमितच्या समानार्थी येतं असंख्य, अगणित आणि अमर्याद. पुढचा शब्द पहा आळशी. आळशीच्या समानार्थी येतं कामचुकार, एदी, मंद, सुस्त, कुच्चर, निरुद्योगी, उठवळ, उठाळ, उडगळ आणि आळसट हे आळशी या शब्दाचे समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे अर्थ. अर्थाच्या समानार्थी येतं भावार्थ, मतलब, उद्देश, हेतू, भाव, तात्पर्य आणि अभिप्राय. त्याच्यानंतर येतं अगत्याने. अगत्यानेच्या समानार्थी काय येतं? स्वागतशील, दृष्टीने.
पुढचा शब्द आहे आस्था. आस्थाच्या समानार्थी येतं आदर, जिव्हाळा, आपुलकी आणि अगत्य. त्याच्यानंतर येतं अभ्यास. अभ्यासाच्या समानार्थी येतं व्यासंग, सराव किंवा परिपाठ. त्याच्यानंतर आहे ईश्वर. ईश्वराच्या समानार्थी आहे परमेश्वर, प्रभू, देव, अलक, अलक्ष, आनंदघन आणि ईश. त्याच्यानंतर आहे अवहेलना. अवहेलनाच्या समानार्थी येतं अपमान, हेटाळणी आणि दुर्लक्ष. पुढचा शब्द आहे अंगणा. अंगणाच्या समानार्थी येतं स्त्री. स्त्रीच्या समानार्थी अजून शब्द आहेत, ते आपण पुढच्या पार्टमध्ये पाहणार आहोत. पुढचा शब्द आहे अक्षय. अक्षय ज्याला काय म्हणतात तर न संपणारा. पुढचा शब्द आहे इंद्र. इंद्रच्या समानार्थी आहे नाकेश, शक्र, देवेंद्र, पुरंदर, वासव, वज्रपाणी आणि सहस्राक्ष. अस्त. अस्तच्या समानार्थी येतं मावळणे किंवा शेवट होणे. पुढचा शब्द आहे अभियान. अभियानच्या समानार्थी येतं मोहीम. त्याच्यानंतर आहे आनंद. आनंदच्या समानार्थी येतं संतोष, हर्ष, प्रमोद, तोष आणि मोद. त्याच्यानंतर शब्द येतो इंदू. इंदूच्या समानार्थी काय काय? चंद्र, शशी, रजनीनाथ, सुधाकर आणि सोम. पुढचा शब्द आहे कपाळ. कपाळ हा हा देखील I am P करा, हा तुम्हाला बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे. त्या कपाळाला समानार्थी बघा ललाट, कपोळ, निढळ, अलिग आणि भाल हे कपाळाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द पहा इच्छा. इच्छाच्या समानार्थी येतं आशा, मनीषा, अपेक्षा, वासना, आकांक्षा आणि आरजू. त्याच्यानंतर शब्द येतो उतारू. उतारूच्या समानार्थी आहे प्रवासी, यात्रिक आणि यात्रेकरू. पुढचा शब्द आहे किरण. किरणच्या समानार्थी आहे कर, रश्मी, अंशु आणि मयूख. त्याच्यानंतर शब्द आहे उदरनिर्वाह. उदरनिर्वाहाच्या समानार्थी येतं चरितार्थ. पुढचा शब्द आहे कावळा. कावळाच्या समानार्थी येतं काक, वायक, एकाक्ष आणि काऊ. हे का कावळाच्या समानार्थी येतात काक, वायस, एकाक्ष आणि काऊ. उंट. उंटच्या समानार्थी येतं उष्टर आणि उष्ट्र. त्याच्यानंतर आहे मुंज. मुंजच्या समानार्थी येतं उपनयन. पुढचा शब्द आहे कृष्ण. कृष्णाच्या समानार्थी येतं कन्हैया, मुरलीधर, देवकीपुत्र, वासुदेव, कान्हा, मुरारी, विष्णूचा आठवा अवतार. हे कृष्णाच्या समानार्थीचे शब्द आहेत. पुढचा आहे ऊन. ऊनच्या समानार्थी येतं लोकर किंवा ऊर्ण. हा हे ऊन म्हणजे आपल्या आकाशातून पडतं ते ऊन नाही आहे, तर लोकर म्हणजे जे बकरी, मेंढी यांच्यापासून जी लोकर मिळते तर त्यालाच ऊन असं देखील म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे उत्कर्ष. उत्कर्षाच्या समानार्थी येतं वाढ, संपन्नता आणि भरभराट. पुढचा शब्द आहे एतोबा. एतोबाला काय म्हटलं जातं? एतोबा म्हणजेच काम न करणारा किंवा आयते बसून खाणारा.
क्रीडा. क्रीडाच्या समानार्थी येतं खेळ, मौज, मनोरंजन, क्रीडन, विहार आणि विलास. पुढचा शब्द आहे अंबर. अंबरच्या समानार्थी येतं आकाश, नभ, आकाश, आभाळ, गगन, अवकाश, अंतरिक्ष, अंतराळ आणि तारांगण हे अंबरच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे किंकर. किंकरच्या समानार्थी येतं दास, सेवक, भृत्य आणि अनुचर. पुढचा शब्द आहे कृ खून. खूनच्या समानार्थी येतं चिन्ह, निशाणी किंवा संकेत. त्याच्यानंतर आहे कोकिळ. कोकिळच्या समानार्थी कोयल, कोकिल, पीक आणि कोगुळ हे शब्द येतात. त्याच्यानंतर खग हा पण समा I am P करा, हा पण तुम्हाला विचारतात परीक्षेमध्ये. खगच्या समानार्थी आहे पक्षी, द्विज, विहंग आणि शकुंत. त्याच्यानंतर आहे खल. खलच्या समानार्थी बघा नीच, दुष्ट आणि दुर्जन. पुढचा शब्द आहे काळोख. काळोखच्या समानार्थी येतं अंधार, तिमिर आणि तम. त्याच्यानंतर आहे खून. खून म्हणजेच वध किंवा हत्या. वग येणार नाही, वध असे येणार, वध किंवा हत्या. पुढचा शब्द आहे कृपण. कृपणच्या समानार्थी आहे कंजूस, हिमटा, कोमटा आणि चिक्कू आणि खंक हे कृपणच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे खच. खच ज्यालाच ढीग, थर, गंज आणि रास असं देखील म्हणतात. पुढचा शब्द आहे कुरूप. कुरूपच्या समानार्थी येतं आकाररहित, बेढब आणि विद्रूप. त्याच्यानंतर गणपती. गणपतीच्या समानार्थी गणेश, गजानन, विघ्नहर्ता, गणराय आणि लंबोदर हे शब्द आहेत. त्याच्यानंतर खजिना. खजिनाच्या समानार्थी तिजोरी, भांडार, कोश आणि द्रव्यनिधी इत्यादी शब्द येतात. त्याच्यानंतर आहे कमळ. हा सुद्धा I am P करा. कमळच्या समानार्थी बघा राजीव, पद्म, नलिनी, सरोज, पंकज, नीरज, अंबुज आणि अब्ज हे शब्द येतात. त्याच्यानंतर आहे गरज. गरजच्या समानार्थी आहे आवश्यकता, निकड आणि जरुरी. पुढचा शब्द आहे काळजी. काळजीच्या समानार्थी फिकीर, आस्था, चिंता आणि कळकळ. पुढचा शब्द कासव. कासवच्या समानार्थी काय काय येतं? कासवच्या समानार्थी आहे कमट, कूर्म, कच्छ आणि कच्छप. त्याच्यानंतर गरुड. गरुडच्या समानार्थी खगेश्वर, खगेंद्र, वैनतेय आणि द्विजराज हे येतात. त्याच्यानंतर डौल. डौलच्या समानार्थी एट, दिमाग आणि रुबाब. पुढचा शब्द आहे गर्दी. गर्दीच्या समानार्थी आहे दाटी, खर्च आणि खच आणि गर्दा हे शब्द येतात. पुढचा शब्द आहे ढग. ढगच्या समानार्थी पहा मेघ, घन, आर्द, आर्द्र, पयोधर, जलद, अभ्र आणि अब्द हे कशाच्या येतात? ढगाच्या समानार्थी येतात. पुढचा शब्द आहे गर्व. याच्या समानार्थी अहंकार. त्याच्यानंतर गौरव, अभिनंदन किंवा सन्मान असं देखील म्हणतात. पुढचा शब्द आहे तलाव. तलावच्या समानार्थी पहा तगाड, कासार, सरोवर, तटाक आणि सारस.
त्याच्यानंतर येतं घर. घर पण हे पण I am P करा. घरच्या समानार्थी पहा भवन, सदन, गृह, निकेतन, आलय, निवास, धाम आणि गेह हे घरच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर ताकद. ताकदला काय समानार्थी आहे? शक्ती किंवा बल. पुढचा शब्द आहे तोंड. हे पण I am P करा. ज्याला तोंडच्या समानार्थी काय? मुख, तुंड, आनन आणि वदन हे शब्द येतात. पुढचा शब्द आहे घास. घासच्या समानार्थी येतं ग्रास किंवा कवळ. त्याच्यानंतर येतं तलवार. तलवारच्या समानार्थी आहे समशेर किंवा खड्ग. त्याच्यानंतर जमीन. जमीनच्या समानार्थी येतं भूमी, भुई आणि भू. पुढचा शब्द आहे त्वेष. त्वेषच्या समानार्थी आहे स्फुरण किंवा आवेश. पुढचा शब्द आहे जरब. जरबच्या समान काय येतं पहा धाक, दबदबा, दरारा, वचक आणि दहशत. त्याच्यानंतर तारुण्य. तारुण्याच्या समानार्थी येतं जवानी, ज्वानी किंवा यौवन. पुढचा शब्द आहे देह. याला पण I am P करा. देहच्या समानार्थी येतं तन, शरीर, तनु, काया, वपू हे शब्द आहेत. पुढचा शब्द जल. जल पण I am P करा. जलच्या समानार्थी आहे पाणी, जीवन, नीर, उदक आणि सलील हे शब्द जलच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतरचा शब्द आहे दैत्य. दैत्याच्या समानार्थी काय तर दानव, राक्षस आणि असुर. पुढचा शब्द आहे चांदणे. चांदणीच्या समानार्थी आहे चंद्रिका, ज्योत्स्ना आणि कौमुदी. पुढचा शब्द देव. देवच्या समानार्थी येतं परमेश्वर, ईश्वर, अमर, सूर आणि ईश इत्यादी शब्द आहेत. त्याच्यानंतर चवताळणे. चवताळणेच्या समानार्थी काय येतं? चिडणे किंवा रागावणे. पुढचा शब्द आहे दूध. दूधच्या समानार्थी येतं क्षीर किंवा दुग्ध किंवा पय. पुढचा शब्द आहे चंद्र. ज्याला समानार्थी काय पहा सुधाकर, हिमांशू, सुधांशू, शशी, इंदू, सोम, निशानाथ, रजनीनाथ, वन विधू किंवा शशांक हे शब्द आहेत. त्याच्यानंतर दिवस. दिवसच्या समानार्थी येतं दिन, वा वा वार किंवा वासर किंवा अह हे दिवस या शब्दाच्या समानार्थी आहे. पुढचा शब्द आहे देऊळ. देऊळच्या समानार्थी पहा मंदिर, देवालय किंवा राऊळ हे शब्द येतात. त्याच्यानंतर आहे धनुष्य. धनुष्याच्या समानार्थी येतं धनु, चाप, कमटा, कोंदड किंवा कार्मुक हे शब्द येतात. त्याच्यानंतर येतं जीवन. जीवनच्या समानार्थी आयुष्य, पाणी किंवा जल. त्याच्यानंतरचा शब्द आहे धन. धनच्या समानार्थी बघा द्रव्य, पैसा, संपदा, संपत्ती आणि दौलत इत्यादी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे झुंबड. झुंबडच्या समानार्थी येतं गर्दी, दाटी, खच किंवा गर्दा. त्याच्यानंतर शब्द आहे झाड. झाडच्या समानार्थी पहा वृक्ष, वा पादप, तरू, अगम, द्रुम आणि शाखी हे झाडच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर धूर्त. धूर्त म्हणजे काय बघा लबाड, भांडखोर, चलाक, कावेबाज, अर्काट, लुच्चा आणि लफंगा हे धूर्त या शब्दाच्या समान आहेत.
नंतरचा शब्द आहे ऋषी. ऋषीच्या समानार्थी काय तर मुनी किंवा साधू. त्याच्यानंतर डोळा हा पण I am P करा. डोळा या शब्दाच्या समानार्थी पहा नयन, चक्षु, नेत्र, लोचन, अक्ष, आवाळू हे डोळा या शब्दाच्या समानार्थी आहे. त्याच्यानंतर निष्णात, ज्याला तरबेज किंवा प्रवीण असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर शब्द आहे निर्वाळा म्हणजेच काय खात्रीपूर्वक. पुढचा शब्द आहे डोके. डोके हे पण I am P करा. डोकेच्या समानार्थी काय येतं मस्तक, माथा, शिर आणि शीर्ष. त्याच्यानंतरचा शब्द आहे नैपुण्य. नैपुण्य नैपुण्याच्या समानार्थी येतं कौशल्य. पुढचा शब्द आहे नमस्कार. नमस्कारच्या समानार्थी आहे नमन, वंदन, प्रणिपात आणि अभिवादन. त्याच्यानंतरचा शब्द आहे पूजा. पूजाच्या समानार्थी अर्चा, सेवा किंवा अर्चना. पुढचा शब्द आहे नदी. नदी हा पण I am P करा. नदीच्या समानार्थी येतं तरी सरिता, तरंगिणी किंवा तटिनी. त्याच्यानंतरचा शब्द आहे नवरा. नवरा म्हणजेच पती, वल्लभ, धव, भ्रतार, कांत आणि भर्ता हे शब्द नवरा या शब्दाचे समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे प्रवीण. प्रवीणच्या समानार्थी येतं निपुण, कुशल, हुशार, पटू, तेज, तरबेज आणि निष्णात. पुढचा शब्द आहे नोकर. नोकरच्या समानार्थी येतं सेवक, दास, चाकर, आर्थिक आणि उलंगी उलिंग हे शब्द नोकर या शब्दाचे समानार्थी आहेत. पुढचा शब्द पाणी. पाणीच्या समानार्थी येतं जल, उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर आणि तोय हे पाणी या शब्दाचे समानार्थी आहेत. त्याच्यानंतरचा शब्द आहे पत्नी. पत्नीला समानार्थी काय काय येतं अर्धांगिनी, बायको, कांता, दारा, जाया, भार्या आणि कलत्र. हा पण I am P करा, कारण भार्या हा शब्द बऱ्याच वेळा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. पुढचा शब्द पोरका. पोरकाच्या समानार्थी येतं निराधार किंवा आईबाप नसलेला. पुढचा शब्द आहे पर्वत. पर्वतच्या समानार्थी येतं अचल, नग, गिरी, अद्री आणि शैल. त्याच्यानंतर आहे प्रगल्भ. प्रगल्भच्या समानार्थी आहे गंभीर, शहाणा किंवा प्रौढ. पुढचा शब्द आहे पारिपत्य. पारिपत्यच्या समानार्थी आहे पराभव, शिक्षा किंवा दंड. त्याच्यानंतर शब्द आहे प्रेम. प्रेमच्या समानार्थी येतं लोभ, अनुराग आणि प्रीती हे शब्द आहेत. पुढचा शब्द पहा फूल. हा पण I am P करा, हा पण तुम्हाला विचारला जातो. फुलच्या समानार्थी येतं सुमन, पुष्प, कुसुम किंवा सुम. त्याच्यानंतर आहे पोपट. पोपटच्या समानार्थी आहे रावा, राघू किंवा शुक. पुढचा शब्द पृथ्वी. पृथ्वीच्या समानार्थी येतं धरती, धरणी, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, धरा, मही, क्षमा आणि रसा. हा पण I am P करा. पृथ्वीच्या समानार्थी बघा धरती, धरणी, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, धरा, मही आणि क्षमा आणि रसा हे शब्द आहेत. त्याच्यानंतर येतं बाप. बापच्या समानार्थी येतं जनक, वडील, तात, जन्मदाता, पिता. त्याच्यानंतर ब्राह्मण. ब्राह्मणच्या समानार्थी आहे विप्र किंवा द्विज. त्याच्यानंतर समाध आहे प्रासाद म्हणजेच काय मंदिर किंवा वाडा. पुढचा शब्द आहे बळ. बळच्या समानार्थी येतं ताकद, शक्ती, जोर आणि सामर्थ्य.
त्याच्यानंतरचा शब्द आहे प्रघात. प्रघातच्या समानार्थी आहे रिवाज, पद्धत, चाल किंवा रीती, हे प्रघातच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे बाण. बाणच्या समानार्थी येतात सायक, तीर आणि शर. पुढचा शब्द आहे पक्षी. पक्षीच्या समानार्थी येतात अंडज, पाखरू, खग, विहंग, विहग आणि द्विज. हे कशाचे आहे? पक्षीच्या समानार्थी आहे. हा पण I am P करा तुम्ही. पुढचा शब्द आहे बाग. बागच्या समानार्थी येतं उपवन, उद्यान आणि बगीचा. त्याच्यानंतर आहे प्रतीती, ज्याला अनुभव असं म्हटलं जातं किंवा प्रचिती असं पण म्हणतात. पुढचा शब्द आहे प्रतीक. प्रतीकच्या समानार्थी आहे संकेत. त्याच्यानंतर पायंडा, ज्याला आरंभ असंही समानार्थीमध्ये म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे आभरण. आभरणच्या समानार्थी आहे अलंकार. त्याच्यानंतर हिरण्यगर्भ म्हणजेच काय? सूर्य. पुढचा शब्द आहे वेदांग. वेदांगच्या समानार्थी आहे शिक्षा किंवा कल्प. त्याच्यानंतर विदूर. विदूरच्या समानार्थी आहे माहितगार किंवा अनुभवी. पुढचा शब्द पहा मौळी. मौळी म्हणजेच काय? समानार्थीमध्ये मस्तक. त्याच्यानंतर आहे मोर. मोरच्या समानार्थी आहे निळकंठ, शिखी, मयूर, केळम आणि नर्तकप्रिय. त्याच्यानंतर आहे निष्कलंक, ज्याला काय पवित्र असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे निष्कांचन म्हणजेच काय? निर्धन. पुढचा शब्द आहे निष्कारण. निष्कारणला काय समानार्थी आहे? अकारण. त्याच्यानंतर निष्कपट म्हणजे काय? प्रांजल. त्याच्यानंतर अन्वेषण. अन्वेषणच्या समानार्थी काय? चौकशी. त्याच्यानंतर अभियोग. अभियोगच्या समानार्थी आहे खटला. पुढचा शब्द आहे तुंदिल तनू. त्याच्या समानार्थी आहे ढेरपेट्या, ढेरपोट्या. तुंदिल तनू ढेर ढेरपोट्या. त्याच्यानंतर आहे सौकर्य, त्याला समानार्थी आहे सुलभता. त्याच्यानंतर क्षेम म्हणजेच काय? कल्याण. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकांमधील शंभर समानार्थी शब्द पाहिलेले आहेत आणि आपण पार्ट टूमध्ये शंभर प्लस समानार्थी शब्द घेणार आहोत, कारण एकाच वेळी एकाच व्हिडिओमध्ये एवढे शब्द तुम्हाला लक्षात ठेवणे खूप अवघड जाईल, म्हणून आपण दोन पार्टमध्ये केलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओसुद्धा पाहायला भेटतील. धन्यवाद.